शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या 10 ठळक बातम्यावर शेतकऱ्यांना दिलासा देणारी देखील अपडेट आलेले आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय तसेच हमीपत्रात काय योजना आहेत त्या अपडेट्स पाहायला मिळत नाहीत, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. महत्त्वाची बातमी येत आहे. 11,779 हेक्टरवर जे आहे ते बनावट पीक विमा, नाशिक, अहिल्यानगर, सातारा जिल्ह्याचा समावेश. बनावट कांदा पीक विमा हप्त्यापोटी होणार बचत. सध्या स्थितीला नाशिक या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटप झालेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर कांदा पिकाचे 11,000हून अधिक हेक्टर क्षेत्रावर बनावट पीक विमा देखील पाहायला मिळालेला आहे. तसेच पीक विमा मिळालेले जिल्हे पाहायला गेलं तर नाशिक, अहिल्यादेवीनगर, सातारा, जळगाव या जिल्ह्यांचा समावेश आहे. अजून जिल्ह्याबाबत अपडेट पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्की देऊ. महत्त्वाची बातमी आहे. मतपेढीचे राजकारण देशासाठी आहे घातक. पंतप्रधान मोदी यांचा काँग्रेसवर हल्लाबोल. वोट बँकेपासून भाजप दूर, प्रत्येक मतदान केंद्रावर लक्ष द्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही माहिती दिलेली आहे व टीका देखील काँग्रेसवर केली. मोठी बातमी सर्वात आधी आपण पाहत आहोत, कारण की सिंचन विहिरींची देयक रखडलेली पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मिळते 1.5 लाख रुपयांपर्यंत अनुदान, यामुळे काही शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देखील मिळत आहे. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 6,000 रुपयांचा दर मिळत आहे, तर सरासरी दर 4,100 रुपये, कमीत कमी 2,200 रुपये. आवक 13,104 क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहे. जात या ठिकाणी लोकल कांद्याची. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नोंदवण्याची अंतिम तारीख पाहायला मिळत आहे. उन्हाळी भात व उन्हाळी भुईमुग बाबत जर पाहायला गेलं तर 31 मार्च 2025 अंतिम तारीख आहे. तर बागायती गहू, हरभरा, कांदा व अन्य पिकांसाठी 15 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्ही पीक विमा भरू शकता. 1 रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. लग्न सराईच्या तोंडावर झाली सोने चांदीच्या दरात मोठी घसरण. वर वधू पित्याला दिलासा, दागिने खरेदी करण्याची लगीनघाई सुरू. आंतरराष्ट्रीय घडामोडीचा परिणाम सध्या जर पाहायला गेलं तर मोठी घसरण. विक्रीसाठीच्या मॉइश्चरची अट शिथिल, राज्य कृषी मूल्य आयोगाचा निर्णय. सोयाबीन उत्पादकांना मिळत आहे मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा. राज्यातील 60पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघात सोयाबीनचा मुद्दा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळत होतं, त्यामुळे आता काही ना काही देखील दिलासा.
रब्बी पीक विमा पोटी 404 कोटींचे वितरण, अखेर शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आतापर्यंतची स्थिती, स्थानिक आपत्तीसाठी 317 कोटींची भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून आतापर्यंतची स्थिती पाहायला गेलं तर स्थानिक आपत्तीसाठी 317 कोटींची भरपाई पाहायला मिळत आहे. रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटींचे वितरण देखील आहे. सध्या जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी आहे. अजून 237 कोटी रुपये पाहायला मिळत आहेत. काळजी नसावी, लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता आचारसंहिता झाल्यानंतर जे कोणतेही सरकार शेतकऱ्यांसाठी निर्णय घेईल त्याबाबतचे अपडेट या चॅनलवरती देखील सर्वात आधी पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये पीक विमा असेल, नुकसान भरपाई, कर्जमाफीचे देखील आश्वासन देण्यात आलेले आहेत. त्या बातम्या सर्वात आधी जर मिळवायच्या असेल तर सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे महत्त्वाचे राहते, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता व्हिडिओच्या पुढे देखील महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. योजना बंद करण्यासाठी विरोधक कोर्टात गेले, एकनाथ शिंदे यांनी सांगितली लाडकी बहीण योजनेबद्दलची अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी विरोधक कोर्टात गेले असं शिंदे म्हटलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे महिन्याला 1500 रुपये महिलांच्या खाती जमा झालेले आहेत. तसेच आता पुन्हा सरकार आल्यास 2100 रुपये लाडक्या बहिणींना आता भेटणार. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी मोठे अपडेट आहे. आता पाहायला गेलं तर भाजपने जे काही घोषणा केलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. म्हणजेच की महायुती सरकार आल्यानंतर ते काय करणार आहेत त्याबाबतची अपडेट आहे. भावांतर योजनेअंतर्गत हमीभाव, बाजारभावातील फरक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता भावांतर योजनेमुळे देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट फरकाची रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर सोयाबीन असेल, कापूस असेल तर तुम्हाला दिलासा मिळू शकतो, भावांतर योजनेचा लाभ मिळू शकतो. जर कमी दरामध्ये तुमचे धान्य जर गेले किंवा कापूस जर गेला तर त्याचा फरक तुम्हाला मिळणार आहे. त्याच्या फरकाची रक्कम तुमच्या खात्यावरती थेट जमा होणार. किलोभर कांद्यासाठी 80 रुपये आता मोजावे लागणार, तर लसूण 600 रुपये किलो. निवडणुकीच्या धामधुमीत जुना कांदा व लसूण खातोय भाव, शेतकऱ्यांना मात्र मिळत आहे दिलासा. आता कांद्याचे दर काही प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे व लसूण उत्पादक शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, सोयाबीनला 6,000चा हमीभाव देण्याची मोदींची घोषणा, शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण झाले सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता 4800 रुपयांपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. तर आता 4800 नव्हे तर पुन्हा महायुती सरकार आल्यास तब्बल 6000 रुपयांचा सोयाबीनला बाजारभाव मिळणार आहे, असं स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले.
शेतकऱ्यांना 24 तास वीज बिल माफ हा माझा शब्द, डॉक्टर संजय कुटे. पिंपळगाव काळे येथील सभेला मतदारसंघाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता पुढील 5 वर्षे देखील मोफत वीज मिळणार आहे. त्यामुळे काळजी नसावी, तुम्हाला वीज बिलाचे पैसे आता मोजावे लागणार नाहीयेत. देवेंद्र फडणवीस यांचा हा सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. रब्बीत तरी वीज पुरवठा खंडित करू नका हो साहेब, सध्या जर निवेदन तरी किती द्यावे, शेतकऱ्यांनी केला प्रश्न. दुरुस्तीच्या नावाखाली वीज खंडित, कॉल आला तर वीज पुरवठा खंडित होतो, एरवी नव्हे. रब्बी हंगाम तरी वीज पुरवठा सुरळीत ठेवा. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी गुलाबी क्रांती योजना आणि कर्जमाफी, मविआच्या महाराष्ट्रामध्ये 5 गॅरंटी. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रनामा शेतकऱ्यांसाठी काय पाहायला गेलं तर आता महायुतीने देखील 5 पेक्षा अधिक गॅरंट्या दिलेल्या आहेत, तर मविआच्या देखील महाराष्ट्रनामा पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आता गुलाबी क्रांती योजना आहे, कर्जमाफी, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. महायुतीकडून कर्जमाफी होणार असल्याची देखील अपडेट आलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा देणारेच दोन्हीकडून निर्णय पुन्हा पाहायला मिळू शकतात. जे कोणते सरकार येईल ते कर्जमाफी करेल असं देखील वाटत आहे, कारण की दोन्ही बाजूने कर्जमाफीचे आश्वासनं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये देण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी आहे, काँग्रेसने 50 वर्षामध्ये काहीच केले नाही, ते मोदीजींनी 11 वर्षातच करून दाखवले. कंगना रणावत, सुमित वानखेडे मतदारसंघाचा कायापलट करतील. सध्या जर पाहायला गेलं तर काँग्रेसने तब्बल 50 वर्षामध्ये काहीच केले नाहीये, ते मोदीजींनी 11 वर्षामध्ये करून दाखवले. यामध्ये शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा दिल्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटींचे वितरण. पंतप्रधान पीक विमा योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील पीक नुकसानीपोटी आतापर्यंत 404 कोटी रुपयांच्या भरपाईचे वितरण करण्यात आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला असून आतापर्यंत तब्बल 400 कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. आता आचारसंहिता काही दिवसातच संपणार आहे, त्यामुळे पीक विम्याच्या काही अपडेट येतील, त्या अपडेट देखील सर्वात आधी या चॅनलवरती आपण देणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची अपडेट आहे, रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटींचे वितरण दिसून येत आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील नुकसानीपोटी आतापर्यंतची 404 कोटींची भरपाई वितरित करण्यात आल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत चाललेला आहे. कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 400 कोटी जमा झालेले आहेत. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. मराठवाड्यातील देखील बहुतांशी जिल्हे यामध्ये आहेत.
शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी देखील होणार. महायुतीची मोठी अपडेट पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, शेतकऱ्यांना मोफत वीज दिली जाईल, शेतकऱ्यांना 12 तास दिवसा वीज देणार, मागेल त्याला सौर कृषी पंप सन्मान निधी 12,000 रुपयावरून 15,000 रुपये मिळणार, MSPवर 20% भावांतर योजना देण्यात येणार आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपयांचा भाव मिळणार, धानाला 25,000 रुपये बोनस देणार, 1 रुपयामध्ये पीक विमा दिला जाणार. खात्यावरील सध्या जर पाहायला गेलं तर आता खतांवरील राज्य GST परतावा देखील देणार. महत्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये थंडीची हुडहुडी आता पाहायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाची थंडी राज्यात आता येत्या काही दिवसातच पाहायला मिळू शकते. सध्याचा जर विचार केला तर काही ठिकाणी गरमीची लेवल दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मात्र रात्रीला थंडीमध्ये वाढ होतानाचं चित्र देखील दिसून येत आहे. मात्र सध्या स्थितीला काही पिकांना थंडीची देखील गरज पाहायला मिळत आहे, तर ज्वारी तसेच इतर पिकांना गरमीची गरज देखील पाहायला मिळत आहे. सध्या आता थंडीमध्ये हळूहळू वाढ होत जाणार आहे, त्यामुळे काही शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो व येत्या काही दिवसामध्ये पावसामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाची वाढ काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्याबाबतच्या देखील अपडेट्स या चॅनलवरती दिले जातील. त्यासाठी ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.